स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव या अंतर्गत राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा या ठिकाणी मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव या उपक्रमाअंतर्गत सुरू असलेल्या हर घर तिरंगा अभियानाचा एक भाग म्हणून राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा या ठिकाणी तिरंगा मॅरेथॉन स्पर्धा संपन्न झाली. देवळाली प्रवरा नगर परिषद हद्दीतील विविध वयोगटातील 500 पेक्षा जास्त स्पर्धकांनी यात सहभाग नोंदवला. मुख्याधिकारी विकास नवाळे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवत स्पर्धेचं उद्घाटन झालं. तर 18 वर्षाखालील मुलं मुली, लहान गट तसेच खुला गटात ही स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेत 18 वर्षाखालील मुलींच्या गटात साहिन बानो हिने प्रथम क्रमांक, श्रुती साळुंके द्वितीय, प्रतीक्षा गायकवाड तृतीय, अक्षदा दिवे चतुर्थ, तर वैष्णवी वने हिने पाचवा क्रमांक मिळवलाय. तर मुलांच्या छोट्या गटात sai जाधव प्रथम, sai चौथे द्वितीय, अली तांबोळी तृतीय, कृष्णा कुमावत चतुर्थ, तर पियुष गायकवाड यानं पाचवा क्रमांक प्राप्त केलाय. मुलांच्या मोठ्या गटात राहुल दरगावकर प्रथम, बालाजी भोळे द्वितीय, सलीम शेख तृतीय, सिद्धार्थ पठारे चतुर्थ, तर शिवराज मोरे यांनी पाचवा क्रमांक मिळवलाय. तर मुलांच्या खुल्या गटात प्रथम धर्मेंद्र कुमार, द्वितीय प्रशांत कुमार, तृतीय सुलभ चंद्रा, चतुर्थ पंकज संसारे, तर अशोक पंडित याने पाचवा क्रमांक मिळवला. तर या स्पर्धेचं पारितोषिक वितरण 15 ऑगस्ट रोजी देवळाली प्रवरा नगर परिषद येथे संपन्न होणार आहे. तिरंगा मॅरेथॉन स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मुख्याधिकारी विकास नवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यालयीन अधीक्षक नानासाहेब टिक्कल, लेखापाल कपिल भावसार, दिवाबत्ती वृक्ष विभाग प्रमुख भूषण नवाल, वसुली विभाग प्रमुख तुषार सुपेकर यांच्यासह अनेक कर्मचाऱ्यांनी तसेच छत्रपती शिवाजी माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य कडूस गणेश भांड आणि शिक्षक वृंद यांनी अथक परिश्रम घेतले.
हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत देवळाली प्रवरा नगर परिषदेतर्फे तिरंगा मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती. आज ही स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये जवळपास 500 स्पर्धकांनी भाग घेतला. त्यातल्या विनर ज्या झालेल्या आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचा पारितोषिक वितरण समारंभ आपण 15 ऑगस्टच्या रोजी नगर परिषदेमध्ये सन्माननीय मान्यवरांच्या हस्ते करणार आहोत. त्याचबरोबर शारीरिक तंदुरुस्ती राहावी आणि त्याचबरोबर हर घर तिरंगा या मोहिमेमध्ये सर्वांचा सहभाग वाढावा या उद्देशाने जनजागृतीस्तव ही स्पर्धा घेण्यात आली. त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये स्पर्धकांनी सहभाग घेतला. मी सर्व स्पर्धकांचं नगर परिषदेच्या वतीने आभार मानतो आणि विजेत्या झालेल्या स्पर्धकांचं.
आज आपल्या देवळाली प्रवरा नगर परिषदेने आयोजित तिरंगा मॅरेथॉन स्पर्धेमध्ये जी माननीय मुख्याधिकारी साहेब यांनी आम्हाला जी जबाबदारी दिली होती ती आमच्या सर्व कर्मचारी बंधूंनी एकदम प्रामाणिकपणे पार पाडली आणि जास्तीत जास्त सहभाग घेण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांना पुरसे बोलून, शाळेला पत्र देऊन आणि मार्किंग वगैरे आमचे पायलट असतील, सर्वांनी चांगल्या प्रकारचा सहभाग घेतला. त्याबद्दल मी सर्वांचे नगर परिषद कर्मचाऱ्याचे मुख्याधिकारी साहेबांच्या वतीने.
प्रतिनिधी Rajendra Unde, news today 24, Rahuri, Ahmednagar.